नमस्कार, माझ्या किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे एकदम छान अशी उपम्याची रेसिपी. सकाळची घाई गडबडीची वेळ असो किंवा मुलांच्या डब्यासाठी एकदम छान अशी ही रेसिपी आहे आणि त्याचसोबत रवा भाजण्याची एक खास पद्धतही मी इथे सांगणार आहे. एकदम झटपट तयार होतो आणि खूप चविष्ट असा हा उपमा तयार होतो. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि शेअर करा. तर सर्वात आधी मी इथे गॅसवर कढई गरम करायला ठेवली. गॅस मी इथे चालू केलेला आहे. कढईमध्ये टाकला आहे 2 मोठे चम्मच तेल. तेल चांगलं गरम झाले की त्यामध्ये आपल्याला शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. तर मी इथे 3 मोठे चम्मच शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाणे छान असे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे तळून झालेले आहे, याला बाहेर काढून घेऊ. बघा, यापेक्षा जास्त लालसर होऊ द्यायचे नाही. शेंगदाणे छान तळलेले आहे. आता या तेल गरमच आहे, या तेलामध्येच टाकणार आहे 1 छोटा चम्मच चना डाळ, 1 छोटा चम्मच उडदाची डाळ, 1 छोटा चम्मच मोहरी आणि 1 छोटा चम्मच जिरे. जिरे आणि मोहरी छान तडतडू द्यायची. उडदाची डाळ आणि चना डाळीला छान असा तांबूस रंग आला पाहिजे. हे व्यवस्थित तळल्या गेलेलं आहे. आता यामध्ये टाकायचा आहे एक मोठा कांदा, मी बारीक इथे चिरून घेतलेला आहे, तोही आपल्याला छान याच्यामध्ये टाकायचा आहे. कांदा फक्त सॉफ्ट करून घ्यायचा आहे, त्याला लालसर होऊ द्यायचं नाही. कांदा छान सॉफ्ट झालेला आहे. यामध्ये टाकायचा आहे एक मोठा टोमॅटो, मी असा बारीक चिरून घेतलेला आहे. 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, 3 हिरव्या मिरच्या त्याही अशा चिरून घेतलेल्या आहे. हे सर्व आपल्याला साधारण अर्धा मिनिट फक्त व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच टाकायचं आहे आपल्याला रवा. तर रवा इथे मी 1.5 वाटी रवा घेतला आहे आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. या प्रकारे जर आपण रवा भाजला तर उपम्याला छान अशी टेस्ट येते, आपला वेळही वाचतो आणि भांडेही खराब होत नाही. आता याचमध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि यामध्येच टाकायचं आहे हळद. हळद जर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाही टाकली तरी काही हरकत नाही, पण हळद टाकली तर कलर छान येतो उपम्याला. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण 5 मिनिट मंद आचेवर आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसचा पॉवर मंद ठेवायचा, रवा करपला पाहिजे नाही, नाहीतर उपमा अजिबात चांगला लागत नाही. आता मी इथे 1.5 वाटी रवा घेतला होता, त्याच वाटीने 3 वाटी पाणी गरम केलं होतं आणि चांगलं त्याला उकळी येऊ दिली होती. आता ते पाणी आपल्याला थोडं थोडं करून या रव्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे 1.5 वाटी रवा आणि 3 वाटी पाणी, पण पाणी छान असं गरम करून घ्यायचं, ते नंतरच रव्यामध्ये टाकायचं आणि सर्व हे असं मिक्स करून घ्यायचं बघा या प्रकारचं. आणि याला आपण आता व्यवस्थित सर्व पाणी रव्यामध्ये मिक्स झालं की याला साधारण 2 मिनिट मध्यम आचेवर आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे. त्यासाठी कढईवर मी इथे झाकण ठेवलं आहे.
बघा साधारण 2 मिनटं झालेले आहे. उपमा आपला एकदम तयार आहे. याला परत एकदा मिक्स करून घेऊ. तुम्ही बघू शकता कलर बघा किती सुंदर आलेला आहे उपम्याला. आणि गॅस मी इथे बंद केलेला आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता यामध्ये टाकायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर आणि जे शेंगदाणे तळून घेतले होते ते शेंगदाणे. या प्रकारे शेंगदाणे तळून घेतले तर खूप छान असे लागतात उपम्यामध्ये. व्यवस्थित सर्व मिक्स करून घेऊ. एकदम छान असा सुटसुटीत मोकळा एकदम मऊ असा आपला उपमा तयार आहे. बघा किती सुंदर असा कलर आलेला आहे. एकदम छान असा उपमा दिसत आहे. सर्व साहित्य आणि प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल तुमचे खूप मनापासून धन्यवाद.